त्या कमेंटला मी रिप्लाय दिला. आणि आमचे संजय कृषी सागर हे सगळ्यांच्या लाईव्हला जात असतात. गौतम थोरात पण हे बऱ्याच जणांच्या लाईव्हला दिसत असतात मला. गौतम थोरात म्हणतात, जय श्री गणेश, जय श्री गणेश, जय श्री गणेश. ओ जय श्री गणेश देवा, जय श्री गणेश देवा. हो पार्वतीच्या बाळा, पार्वतीच्या बाळा, पायात वाळा. आता गणपतीची गाणी खूप खूप छान ऐकायला मिळतील आणि आपण अशी गणपतीची गाणी एक एक आज उद्यापासून आपण म्हणणार आहोत. छान वाटते मित्र, गणपती आले की आपल्याला गणपतीची गोड गाणी आपल्याला ऐकायला मिळतात. सगळ्यांच्या घरी गणपती बाप्पा आलेले आहेत आणि गणपती बाप्पा सगळ्यांच्या घरी आगमन झालेलं आहे. आणि कोणाचे 1.5 दिवसाचा गणपती असतो, कोणाचा 3 दिवस, 5 दिवस, 7 दिवस. आमचा 7 दिवसाचा असतो, कोणाचा 10 दिवस असतो. प्रत्येकजण आपल्या आपल्याने गणपतीचं स्वागत करत असतात. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये गणपतीचं स्वागत झालेलं आहे. मुंबईचे गणपती फेमस असतात, पुण्याचे गणपती फेमस असतात, रत्नागिरीचे फेमस असतात. गौतम दादा राम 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 राम. ओ काका जेवण झाले का? नाही संजय दादा, जेवायचं आहे. मी दुपारी भावाकडे गेलो तो भरपूर जेवलो, त्यामुळे भूक लागलेली नाही. आता मी खाली जाणार आहे. आमच्याकडे खाली माझ्या घराच्या खाली खाऊ गल्ली आहे. रात्री 12-1 वाजेपर्यंत उघडे असतात दुकानं, कारण की काकू नाही आहेत. मी आज स्वयंपाक केलेला नाही, बाहेरच काहीतरी खाणार आहे. मी दुपारी भावाकडे जेवलो. काकू अमेरिकेला गेल्यात मुलीकडे, ते आता 25 दिवसांनी आता काउंटडाऊन सुरू झालेलं आहे. 1 तारखेला ते येणार आहेत. मग काकू तिकडे, मी इकडे असतो. म्हणजे मस्तपैकी मी 9 वाजता लाईव्ह असतो, पण आता आपण 9:30चा लाईव्ह करणार आहोत. 9:30 वाजता आपला लाईव्ह सुरू होईल. हे गणपतीचे 10 दिवस आपलं लाईव्ह, एक 15 दिवस आपलं लाईव्ह 9:30ला असेल. काका जेवण झाले का नाही? हे एक गाणं म्हणा मग गणपतीचे. <laughs> हो, गणपतीचे भरपूर गाणे आहेत. देवा श्री गणेशा, देवा श्री गणेशा, देवा श्री गणेशा. हो, भरपूर गाणे आहेत. म्हणजे मी व्हिडिओज करत असतो, गणपतीचे भरपूर गाणे आहेत. प्रथम तुला वंदितो ना, ते गाणं बघा, इतकं सुंदर सुंदर गाणं आहे. ओमकार स्वरूपा सद्गुरु समर्था, ओमकार स्वरूपा सद्गुरु समर्था, अनाथाच्या नाथा तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो, तुझ नमो. ओ मित्र, बोलून बोलून दम लागलेला आहे, त्यामुळे गाण्यांचं एवढं लय बसत नाहीये. प्रथम तुला वंदितो कृपाकाळा गजानना नारायणा. हो हो, खाऊ गल्ली छान मस्त. मग हो, आमच्या घराच्या खाली सगळा विद्यापीठचा एरिया आहे, भारतीय विद्यापीठचा एरिया आहे. त्यामुळं आता तुम्हाला बघायचं असेल तर मी आता लाईव्हवर राहा. मी आता खाली जातो, 5 मिनिटात तुम्हाला सगळी खाऊ गल्ली दाखवतो. <laughs> हो चला मित्र, आपण जाऊया खाऊ गल्ली बघूया.
आता आपण खाली जाऊया आणि लाईव्ह बने रहो मित्र. आपण चालता चालता लाईव्ह घेऊया. हे आमचं घर आहे. हो, इथं तुम्हाला बघितलं असेल, हे बॅकग्राऊंडला माझ्या व्हिडिओला सगळे दिसत असेल तुम्हाला. चला मित्र, आपण 2 मिनटं खाली जाऊया. मस्त छान आमच्या सोसायटीचा गणपती तुम्हाला दाखवतो छानपैकी. चला आपण जाऊया खाली. हो, लिफ्टने जायला लागतं मित्र. हो, दरवाजाला कुलूप लावावं लागतं. आणि हे आमचं घर आहे. ह्या कॅरिडॉरमध्ये आपण भरपूर व्हिडिओज काढलेले आहेत. स्वागत आहे तुमचे, बने रहो मित्र. आपण एक 5 मिनटं आपण खाली जाऊया, तुम्हाला खाऊ गल्ली दाखवतो. मस्तपैकी खाऊ गल्ली आहे. बने रहो लाईव्ह पे. आता आपण परत खाली जाणार आहोत. एक अजून अर्धा तास आपला लाईव्ह राहील मित्र. स्वागत आहे तुमचे मराठी One Man Show चॅनलमध्ये मित्र. संजयदा खाऊ गल्ली छान मस्त मग. हो हो. चला मित्र, आता आपण आपला लाईव्ह 28 मिनिटं झाले आहेत. अजून एक 15 मिनिटं आपण लाईव्ह घेऊया. स्वागत आहे तुमचे मराठी चॅनलमध्ये मित्र. सुस्वागतम सुस्वागतम. मराठी One Man Show चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण आता घरी लाईव्ह घेतला होता, आता आपण खाली आलेलो आहोत मस्तपैकी मोकळ्या हवेमध्ये. स्वागत आहे तुमचे, तुमचे लाडके काका, आवडते काका, मराठी One Man Show चॅनलमध्ये मित्र. गणपती बाप्पा मोरया, श्रीमंगल मंत्री मोरया. ही आमची सोसायटी आहे. आणि बघा तुम्ही, आता आपण खाली आलेलो आहोत. पाऊस पडून गेलेला आहे थोडा.